नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर आळेफाटा बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर बघूया आजचा जुन्नर आळेफाट्यातील रिपोर्ट. तर मित्रांनो, बाजार समिती आहे जुन्नर आळेफाटा, कांदा आहे उन्हाळा, आवक 5010 क्विंटलची. तर मित्रांनो, हे कांदा बाजार भाव कालचे म्हणजेच 28 तारखेचे आहे. आजचे कांदा बाजार भाव दुपारनंतर प्राप्त होतील. तर काल जुन्नर आळेफाटा बाजार समितीत आवक 5010 क्विंटलची होती. तर कमीत कमी दर मिळाला इथं 1100 रुपये क्विंटल, तर सर्वसाधारण 2400 रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर जास्तीत जास्त दर जुन्नर आळेफाट्यामध्ये 2810 रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर जुन्नर आळेफाटा बाजार समितीमध्ये कांदा दरात मोठी वाढ बघायला मिळालेली आहे. तर हे होते जुन्नर आळेफाटा बाजार समितीचे कांदा बाजार भाव.